नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वैद्यकीय आरोग्य विभागाअंतर्गत नवीन पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ती आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत. तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या महानगरपालिकेबद्दल अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. या जाहिरातीचा जो PDF आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. किंवा तुम्ही जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जर आला तर तुम्हाला महत्त्वाची सूचना या टॅब खाली कल्याण डोंबिवली महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात. तर संपूर्ण जाहिरातीबद्दल महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा फॉर्म बघा मित्रांनो, हा फॉर्म आहे हा आणि अशा पद्धतीची ही जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बघा मित्रांनो, राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम NTEP यांच्या अंतर्गत ही जागा भरल्या जाणार आहेत आणि या ज्या जागा आहेत त्या NRHM अंतर्गतच भरल्या जात असतात. हे एक डिपार्टमेंट येतं किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या जे आरोग्य विभाग आहे किंवा NRHM हे आरोग्य विभाग आहे त्याच्या अंतर्गतच ह्या जागा भरल्या जात असतात. कंत्राटी पद्धतीवरती 11-11 महिन्यांचा जो करार असतो त्या करारावर तुम्हाला नियुक्ती त्या ठिकाणी दिली जात असते. याच्यासाठी तुमची कुठल्याही प्रकारची परीक्षा होत नाही. बघा मित्रांनो, या ठिकाणी देण्यात आलेला आहे गुणांकन पद्धतीनुसार म्हणजेच माननीय आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान यांचे पत्रानुसार प्राप्त सूचनांनुसार गुणांकन पद्धतीने पात्र उमेदवारांची निवड करण्यात येईल. याच्यामध्ये तसा त्यांनी उल्लेख देखील केलेला आहे की गुणांकन पद्धतीनुसार भरण्यात येणाऱ्या पदांकरिता कोणत्याही प्रकारची मुलाखत घेण्यात येणार नाही किंवा मग या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा घेणार असल्याबाबतची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली नाही. तर या ठिकाणी थेट तुमचे जे शेवटच्या वर्षाचे जे मार्क्स असतात त्याच्यावर त्यांना गुण दिले जातात आणि त्यानुसार तुमची गुणांकन पद्धती ठरवली जात असते आणि त्यानुसार निवड प्रक्रिया केली जात असते. आणि एकूण जी गुणांकन पद्धती आहे ती 100 गुणांच्या आधारे केली जात असते आणि त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट जी आहे ती लावली जात असते. तर आता संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये बघूयात की कोणती पदे आहेत, किती जागा आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती. तर सुरुवातीला जसा आपण एक अर्ज पाहिला होता तशाच पद्धतीने आता तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज भरावा लागणार आहे आणि भरल्यानंतर तो तुम्हाला अर्ज स्वतः नेऊन द्यावा लागणार आहे. तर आता उमेदवारांकरिता अर्ज स्वीकारण्याची व अर्ज छाननी दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी रिक्त पदानिहाय जागेचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सामाजिक आरक्षणानुसार, समांतर आरक्षणानुसार देखील या ठिकाणी जागेचं विवरण पाहायला मिळणार आहे. पहिलं पद आहे लॅब टेक्निशियन प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एकूण यासाठी जागा आहेत 4 आणि ह्या ज्या जागा आहेत त्या विजा अ साठी 1 जागा आहे. त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागास वर्ग यासाठी 1 जागा आहे आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 2 जागा आहेत. त्यानंतरचं पुढचं पद आहे वरिष्ठ क्षयरोग प्रयोगशाळा पर्यवेक्षक लॅब सुपरवायझर STLS या पदासाठी एकूण 3 जागा आहेत. जागेचं विवरण देण्यात आलेलं आहे कास्ट वाईज. त्यानंतरचं पुढचं पद आहे वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर यासाठी 4 जागा आहेत. जागेचं विवरण देण्यात आलेलं आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे TB health visitor यासाठी 6 जागा आहेत. जागेचं विवरण देण्यात आलेलं आहे. तर आता या पदांसाठी पात्रता काय मागितलेली आहे, वयोमर्यादा काय असणार आहे आणि मानधन किती असणार आहे या संपूर्ण गोष्टीची माहिती पाहूया. तर पहिलं पद आहे सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर या पदासाठी पात्रता मागितलेली आहे बॅचलर्स डिग्री किंवा रेकग्नाइज्ड सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स, त्यासोबत तुमच्याकडे certificate course in computer operation minimum 2 मंथ्सचा आणि permanent two wheeler driving licence तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला टू व्हीलर चालवता देखील आलेली असणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो तुम्हाला टू व्हीलर जे वाहन आहे ते तुम्हाला या शासनाकडूनच दिलं जाते, फक्त तुम्हाला टू व्हीलर चालवता येणं गरजेचे आहे. आणि एवढी जर पात्रता जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर या पदासाठी अर्ज करू शकता. बाकी इतरही प्रेफरन्शियल क्वालिफिकेशन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की जर तुमच्याकडे हे देखील क्वालिफिकेशन असेल तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे 18 ते 65 वर्षापर्यंत, 4 जागा आहेत, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो दुसरं पद आहे सिनियर TB lab supervisor यासाठी ग्रॅज्युएट किंवा लक्षात घ्या मित्रांनो या ठिकाणी फक्त किंवाचा उपयोग केलेला आहे. तुम्ही जर पदवीधर जर असाल तरी देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता किंवा diploma in medical laboratory technology किंवा इक्विव्हॅलंट फ्रॉम रिकग्नाइज्ड इन्स्टिट्यूट मधून जरी तुम्ही उत्तीर्ण झाला असाल तरी देखील तुम्ही सिनियर TB lab supervisor या पदासाठी अर्ज करू शकता. या पदासाठी देखील तुमच्याकडे कम्प्युटर नॉलेज असणं गरजेचं आहे 2 महिन्याचं आणि ड्रायव्हिंग लायसन्स, त्यासोबतच टू व्हीलर चालवता येणं आवश्यक आहे. एवढी जरी पात्रता तुमच्याकडे असेल तरी तुम्ही सिनियर TB lab supervisor या पदासाठी अर्ज करू शकता. या ठिकाणी सदर पदासाठी 1 वर्षाचा एक्सपिरियन्स NTEP मधला जर असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी वयोमर्यादा 18 ते 65 वर्षापर्यंत असणं गरजेचे आहे. 3 जागा आहेत, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्याच्यानंतर बघा लॅब टेक्निशियन स्पुटम मायक्रोस्कोपिस्ट या पदासाठी काय पात्रता मागितलेली आहे. इंटरमिजिएट म्हणजे 10वी प्लस 12वी अँड डिप्लोमा जर तुमच्याकडे असेल किंवा certified course in medical technology किंवा समतुल्य जर तुमच्याकडे पात्रता असेल तर तुम्ही लॅब टेक्निशियन स्पुटम मायक्रोस्कोपिस्ट या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे जर 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल NTEP मधला किंवा स्पुटम सीमर मायक्रोस्कोपी मधला तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. हायर क्वालिफिकेशन असेल त्याला देखील या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. 18 ते 65 वर्ष वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. 4 वॅकन्सी आहेत. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्याच्यानंतर बघा TB health व्हिजिटरचं पद आहे. या पदासाठी ग्रॅज्युएशन हे जे आहे ते सायन्स फॅकल्टीतून असणं गरजेचं आहे किंवा 12वी in science and experience of working as MPW, LHV, ANM किंवा हेल्थ वर्कर किंवा सर्टिफिकेट जरी देखील असेल तरी तुमच्याकडं तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. किंवा मग तुमच्याकडे higher course in health education मधला कुठलाही असेल तरी देखील तुम्हाला अर्ज करता येणार आहे. काउन्सिलिंगचा जरी कोर्स तुम्ही केलेला असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडे हेल्थ व्हिजिटर्सचा संबंधित कोर्स असेल तरी देखील अर्ज करू शकता. त्यासोबत तुमच्याकडे कम्प्युटर नॉलेज देखील असणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमच्याकडे जर समजा MPW training course for MPW किंवा रिकग्नाइज सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जर कोर्स केलेला असेल तर त्याला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. वयोमर्यादा 18 ते 65 वर्ष वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. 6 जागा आहेत. 15,500 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तर अशा पद्धतीने ही पदांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण पदं ही भरली जात आहे. तर या पदासाठी बघा वेळापत्रक दिलेलं आहे या ठिकाणी. अर्ज स्वीकारण्याचा आणि अर्ज छाननी करण्याचा दिनांक व वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या सर्व गोष्टीसाठी, या सर्व पदांसाठी 28 जानेवारी 2025 या दिवशी अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची वेळ सकाळी 9 ते 11 आणि अर्ज छाननीची वेळ सकाळी 11 वाजल्यापासून पुढे असणार आहे. अर्ज स्वीकारण्याच्या दिवशी विहित वेळेत 9 ते 11 वाजेपर्यंत उपस्थित असणाऱ्या उमेदवारांकडूनच अर्ज स्वीकारल्या जातील. म्हणजे याच दिवशी अर्ज स्वीकारणार आहेत आणि त्याची जी वेळ आहे ती 9 ते 11 असणार आहे. पुढे माहिती काय दिलेली पहा. उमेदवार अर्ज जमा करताना स्वतः उपस्थित असणं अपेक्षित आहे. कोणत्याही परिस्थितीत अन्य व्यक्ती किंवा नातेवाईक यांच्याकडून उमेदवारांचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आचार्य अत्रे रंगमंदिर, कॉन्फरन्स हॉल, पहिला मजला, कैलासवासी शंकरराव झुंजारराव संकुल, सुभाष मैदानाजवळ, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे या ठिकाणी तुम्हाला दिलेला अर्ज सोबतचा तो भरायचा आहे. त्यास लागणारे सर्व संपूर्ण कागदपत्रे जोडायचे आहे आणि स्वतः घेऊन 28 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता या पत्त्यावर हजर राहायचं आहे. त्यानंतर आता सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे त्याची माहिती आपण ऑलरेडी पाहिलेली आहे. तर आता यासाठी तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही वाचून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.